जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी आशा करते तुम्ही सर्व खूप मजेत असणार आणि दुकान सुद्धा खूप कुशलमंगल सुरू असेल, व्यापार सुद्धा खूप छान सुरू असेल आणि आपलं सुद्धा खूप छान सुरू आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे, जे कलेक्शन स्पेशली डार्क कलर चार्टवर असणार आहे. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर कॉटन सिल्कचं तुम्हाला फॅब्रिक मिळणार आहे आणि डिझाईन ऑप्शन सुद्धा खूप सुंदर सुंदर छान असे मिळून जाणार आहे. आता हे कलेक्शन बघू शकता, यात तुम्हाला जे आहे सर्व कलेक्शनमध्ये फॅब्रिक सेम मिळणार आहे, कॉटन सिल्क, आणि यात तुम्हाला मस्त काथा वर्क मिळणार आहे. आता काथा वर्क कशाला म्हणतात, जे थ्रेडचं काम तुम्ही बघताय ना, तर याला काथा वर्क म्हणतात. आणि इथे बघू शकतात की प्रिंट तुम्हाला जे आहे बाटिक प्रिंट मिळणार आहे. खाली अर्ध्या भागात तुम्हाला बाटिक प्रिंट मिळणार आहे आणि वर बघू शकता थोडंसं तुम्हाला बॉक्स टाईपची प्रिंट बघायला मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन सर्व खूपच छान असणार आहे, मस्त डार्क कलर चार्ट मिळणार आहे. आता हे कलेक्शनमध्ये हा मेहंदी कलर आहे, या व्यतिरिक्त थोडा ग्रीनिश कलर पाहिजे तर ग्रीनिश सुद्धा या सेटमध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे. हा बघा, हा थोडा तुम्हाला ग्रीनच्या शेडमध्ये कलर मिळणार आहे आणि सर्व कलेक्शन खूप छान मस्त सुंदर असं असणार आहे. तुमच्या बुटीक असेल, शोरूम असेल किंवा तुम्ही घरून सुद्धा बिझनेस करत असणार तर असं कलेक्शन तुम्ही डेफिनेटली ठेवू शकतात, कारण की समथिंग युनिक हे कलेक्शन असणार आहे. महाराष्ट्रात कसं आहे ना की भरपूर प्रकारच्या लोकांना व्हरायटी आवडत असते, फक्त महाराष्ट्रात नाही तर इतरही ठिकाणी सर्वांना व्हरायटी खूप आवडते. आणि असं वाटतं ना की जे कलेक्शन मी नेसलेलं आहे, जी साडी मी नेसलेली आहे, तर ती साडी दुसरं कोणाकडेच नसायला पाहिजे. तर हे तेच कलेक्शन आहे की जे कलेक्शन तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिपीट ऑर्डर मिळवून देणार आहे. आणि सोबतच हे कलेक्शन असं आहे ना की क्वालिटी इतकी छान असणार आहे ना, तर त्यामुळे तुमचे कस्टमर जे काही तुमच्याकडून कलेक्शन घेऊन जाणार आहे, ज्या साड्या विकत घेऊन जाणार आहे, शंभर टक्के परत येऊन तुम्हाला म्हणणार आहे की साड्या खूप सुंदर होत्या, क्वालिटी खूप छान आहे आणि तुमच्याकडे लॉयल कस्टमर तुमचे तयार होतील, असं हे कलेक्शन असणार आहे. ही मी गॅरंटी देऊन सांगते, कारण की बघू शकता कलर ऑप्शन सुद्धा खूप छान आहे आणि याच्यात तुम्हाला कपडा कलरची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी मिळणार आहे. क्वालिटीमध्ये आपण बिलकुल बी कॉम्प्रोमाइज करत नाही. बघू शकता खूप छान छान सुंदर असं पॅटर्न तुम्हाला मिळून जाणार आहे. थोडं इथे तुम्ही बघणार तर तुम्हाला थोडंसं डिजिटल प्रिंटची वाईब येणार आहे. खाली बघणार तर थ्रेड वर्क तुम्हाला प्रॉपरली मिळणार आहे, याला काथा वर्क सुद्धा म्हणतात. आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही घर बसल्या मागवू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग करू शकतात. ऑफलाईन व्हिजिट करण्याकरता तुम्हाला Address सुद्धा सांगते, Ashirwad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये व्हिजिट करून हे सर्व कलेक्शन तुम्ही परचेस करू शकता. आता व्हिजिट करण्याकरता तुम्हाला सुरत यावं लागेल, है ना. सुरत येण्याचा एकदा तुम्ही नक्कीच प्लॅन बनवला पाहिजे, कारण की इथे आल्यानंतर पारखून निरखून जे कलेक्शनची पर्चेसिंग होते ती पर्चेसिंगची कंपॅरिझन कोणासोबत होऊ शकत नाही, व्हिडिओ कॉल सुद्धा त्याला बीट करू शकत नाही. म्हणून तुम्ही इथे आल्यानंतर इथे व्हिजिट करून पर्चेसिंग नक्कीच केली पाहिजे, कारण की तुम्हाला जर सर्वेच्या पर्पजने तुम्ही येत असणार तर तसं सुद्धा तुम्ही येऊ शकता. सर्वेमध्ये काय असतं की तुम्हाला चार गोष्टींची जास्त इन्फॉर्मेशन मिळते. एक प्राइस रेंज, क्वालिटी, कपडा, सर्व गोष्टींची इन्फॉर्मेशन मिळते. चार ठिकाणी चार लोक काय विकताय आणि तुम्ही काय घेतलं पाहिजे हे सर्व प्रकारचं तुम्हाला माहिती मिळणार आहे. आणि तुम्हाला ही माहिती हवी असेल तर आपल्याकडून कम्प्लिटली तुम्हाला गायडन्स आणि सपोर्ट केला जाणार आहे. कोणतं कलेक्शन ठेवलं पाहिजे, कितीमध्ये ठेवलं पाहिजे, कितीमध्ये विकलं पाहिजे, सर्व गोष्टींची हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इथे माहिती मिळणार आहे. कारण की आपली एक्सपर्टाईज टीम तुम्हाला सर्व काही शिकवणार आहे की कोणतं कलेक्शन ठेवलं पाहिजे, किती मार्जिन लावली पाहिजे, तुमच्या भागात कोणतं कलेक्शन विकलं जाईल, कोणता कलर चार्ट विकला जाईल, हे सर्व तुम्हाला आधी सांगितलं जाणार आहे. आणि नंतर तुमचा ऑलरेडी जर एक्झिस्टिंग बिझनेस असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्यासोबत जोडून सर्व कलेक्शन परचेस करू शकता. तुम्हाला माहिती असेल की तुमचा कस्टमर फुटफॉल कसा आहे, तुमच्या भागात कोणते कस्टमर आहेत, त्यांना लाईट कलर चार्ट आवडतो का डार्क आवडतो, त्यांना कमी प्राइस रेंज आवडते का जास्त आवडते का मीडियम आवडते, त्यांना कोणतं कॉम्बिनेशन आवडतं, त्यांना वर्क कोणतं आवडतं, हे सर्व तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा कलेक्शन विकत घेऊ शकता आणि ऑफकोर्स कस्टमायझेशन सुद्धा करू शकता. आता मिनिमम तीनशे पन्नास पीसेसची तुम्हाला थ्री फिफ्टी पीसेसची ऑर्डर द्यावी लागेल आणि त्यात तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमचं अगदी मनासारखं कलेक्शन तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला जे काही डिझाईनची रिक्वायरमेंट असेल, फॅब्रिकची रिक्वायरमेंट असेल, काहीही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे बनवून घेऊ शकता. आता ह्या सर्व साड्या ज्या मी आजचे कलेक्शन तुम्हाला दाखवलेले आहेत हे सर्व तुम्हाला मिळणार आहे मिल दरात, म्हणजेच फॅक्टरी रेटमध्ये. आणि क-, करायचं काही नाहीये, स्क्रीनवर नंबर दिला जात आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व कलेक्शन घेऊ शकता. आता मी तुम्हाला एक गोष्ट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की कोणाचाही एक व्हिडिओ बघून तुम्ही पर्चेसिंग करायला जाऊ नका, कारण की सुरतमध्ये भरपूर प्रकारचे फ्रॉड होत असतात. तुम्ही सर्व व्हिडिओ बघा, सर्व कलेक्शन बघा, प्राइस रेंज बघा, एकदा कॉन्टॅक्ट करा, व्हिजिट करा आणि त्यानंतर तुम्ही पर्चेसिंग करू शकता. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.